सत्यनारायणाच्या पूजेला फार वर्षापूर्वी एका श्रद्धाळू भाविक भक्तानं घातलेली साद सौ.सुमन शिवाजी सांडगे मावशी यांच्या आवाजात ऐका.
सत्यनारायणाची पूजाव नाची पूजा ही माझ्या वाड्यात झाली एकव, झाली एक ही माझ्या वाड्यात झाली एकव. कोण पूजला बसईली व बसईली राजा भीम भिकाची लेकव, काची लेक ही राजा भीम भिकाची लेकव. सत्यनारायणाची पूजाव नाची पूजा या माझ्या वाड्यात झाल्या दोनव, झाल्या दोन ही माझ्या वाड्यात झाल्या दोनव. कोण पूजला बसईली व बसईली ही राजा दशरथी ताची सुनव, ताची सुनया राजा दशरथी ताची सुनव. सत्यनारायणाची पूजाव नाची पूजा या माझ्या वाड्यात झाल्या तीनव, झाल्या तीन या माझ्या वाड्यात झाल्या तीनव. कोण पूजला बसईली व बसईली कृष्णदेवाची एवढी भनव, एवढी भन ही कृष्णदेवाची एवढी भनव. सत्यनारायणाची पूजाव नाची पूजा ह्या माझ्या वाड्यात झाल्या चारव, झाल्या चारही माझ्या वाड्यात झाल्या चारव. कोण पूजला बसईली व बसईली ही अत्री ऋषीची एवढी नारव, एवढी नार ही अत्री ऋषीची एवढी नारव. सत्यनारायणाची पूजाव नाची पूजा ही माझ्या वाड्यात झाल्या पाचव, झाल्या पाचही माझ्या वाड्यात झाल्या पाचव. कोण पूजला बसईली व बसईली व ही शंकराची भी पार्वती व, पार्वती या शंकराची ही पार्वती व. सत्यनारायणाची पूजाव नाची पूजा ही केळी कर्दळी झाकाळूनी व, झाकाळूनी ही केळी कर्दळी झाकाळूनी व. आरंजन माझ्या बाळार माझ्या बाळा ही आली लक्ष्मी हा कारुनी र, हा कारुनी ही आली लक्ष्मी हा कारुनी र. सत्यनारायणाची पूजाव नाची पूजा ह्या केळी कर्दळी लावूनी व, लावूनी ही केळी कर्दळी लावूनी व. आरांजन माझ्या बाळार माझ्या बाळा ही आली लक्ष्मी धावूनी व, धावूनी ही आली लक्ष्मी धावूनी व.